Hello and welcome back to the channel once again. तर आजच्या व्हिडिओमध्ये ना मी होममेड रवा केक एकदम इझी पद्धतीची रेसिपी तुम्हाला शेअर करणार आहे. तर मी इथे एक वाटी गरम दूध घेतलेलं आहे, अर्धी वाटी साखर घेतलेली आहे आणि त्याला आपल्याला स्टररच्या साहाय्याने छान स्टर करून घ्यायचं आहे. आपण गरम दूध याच्यासाठी घेतो कारण साखर जी आहे चांगली विरघळते गरम दुधामध्ये. त्यानंतर मी इथे एक वाटी जी आहे ती रवा घेतलेला आहे आणि आपल्याला जे रव्याला आहे छान स्टररच्या साहाय्याने स्टर करून घ्यायचं आहे, म्हणजेच मिक्स करून घ्यायचं आहे. जो रवा आहे चांगल्या पद्धतीने मिक्स व्हायला पाहिजे दुधामध्ये आणि दहा मिनिटासाठी याला आपल्याला सोडून द्यायचं आहे. तर इकडे ना मी केकचं जे पातेलं आहे त्याच्यामध्ये छान बटर लावून घेतलेलं आहे. पूर्ण चारी बाजूनी आपल्याला बटर लावून घ्यायचं आहे आणि दहा मिनिटानंतर ना परत एकदा ना आपल्याला हे जे मिश्रण आहे छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. इथे ना तुम्हाला कन्सिस्टन्सी पण चेक करायची आहे. हे जे बॅटर आहे जास्त पातळ पण नको आणि जास्त घट्टही नको, जसं मी इथे तुम्हाला दाखवते आहे त्या पद्धतीने. आणि ना इथे माझी एक चुकी झालेली की मी इथे ना इनो टाकायला विसरलेली, पण तुम्ही मेक शुअर ज्या भांड्यामध्ये तुम्ही हे सगळं मिश्रण बनवलेलं आहे त्याच भांड्यामध्ये इनो टाकून हे सगळं मिक्स करा. मी इथे विसरलेली, मग मी जे केकचं भांडं आहे त्याच्यामध्ये ना एक पूर्ण सॅचे जो आहे तो इनोचा टाकलेला आणि एकाच डायरेक्शननी ना आपल्याला चम्मचच्या साहाय्याने याला छान मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून जो इनो आहे तो व्यवस्थित पद्धतीने मिक्स व्हायला पाहिजे. आणि वरून छानपैकी ना ड्रायफ्रूट्स तुम्हाला स्प्रेड करून घ्यायचे, टाकून घ्यायचे आहे. हवं तर तुम्ही टुटी फ्रुटीचा पण म्हणजे चेरीचा पण यूज इथे करू शकता, माझ्याकडे नव्हती म्हणून मग मी ना ड्रायफ्रूट्स जसं काजू, बदाम, पिस्ता छान पद्धतीने ना बारीक करून घेतलेले होते, म्हणजे चार तुकडे करून घेतले होते आणि छान पद्धतीने वरून स्प्रिंकल करून घेतलेले. आणि ना मी इथे एअर फ्रायरमध्ये केक बनवणार आहे, तर ऑप्शन दिलेले असतात. तर मी एकशे साठ डिग्रीवरती म्हणजेच वीस मिनिटाला जो केक आहे तो ठेवणार आहे. तुमच्याकडे जर एअर फ्रायर नसेल तर तुम्ही कढईमध्ये सुद्धा बनवू शकता. कढईमध्ये ना कढईला पहिले पंधरा मिनिटासाठी ना छान गरम करायचं आणि त्याच्यानंतर केकचं भांडं ठेवायचं. तर आफ्टर ट्वेंटी मिनिट्स नंतर मी जेव्हा चेक केलं तर चम्मचला ना हा जो केक आहे चिपकलेला नव्हता, म्हणजे आपला जो केक आहे बनवून रेडी आहे. आणि खूप सोपी पद्धत आहे आणि खूप इझिली, कुठली जास्त तुम्हाला मेहनत करावं लागत नाही आणि इझिली आपला हा घरी घरच्या घरी केक बनवून रेडी होतो. थोडासा मी थंड होऊ दिला होता केकला आणि वरून टॅप टॅप केलेलं आणि आपला जो हा केक आहे खूप छान मस्त डिलिशियस वाटतोय. आणि मी तुम्हाला टेस्ट करून पण दाखवेल की कसा झालेला हा केक.
तर अजून चांगली बेटर टेस्ट येण्यासाठी आम्ही ना वरून छान बटर लावून घेतलेला. तर ही जी प्रोसेस आहे एकदम ऑप्शनल आहे, तुम्हाला जर नसेल लावायचं तर तुम्ही नाही पण लावला तरी चालेल. तर आम्हाला बटर केक खायचा होता म्हणून आम्ही लावलेला. आणि विहांशला मी इथे केक खायला दिलेला, तो खूप जास्त केक वेडा आहे. बाहेर गेलं की त्याला केक खायचाच असतो. तर मग इथे तो केक टेस्ट करून दाखवतोय की कसा झालेला.
From day game red ball, next test match, pink ball, shiny.
कसा आलाय? आ? तर कसा वाटला तुम्हाला आजचा केकचा व्हिडिओ? मी अपेक्षा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.